श्री नवनाथ कथासार अध्याय 21वा. गोरक्षाचा मच्छिंद्रनाथांना उपदेश. श्री गणेशाय नमः. गोरक्ष व मच्छिंद्र यांच्या भेटीनंतर मच्छिंद्राने गोरक्षाला तेथे ठेवून घेतले. राजवाड्यात गोरक्ष राहू लागला. विविध प्रकारचे असंख्य सुखाची भांडारे त्याला उपलब्ध होती. गोरक्षाचे मन तिथेच रमावे, त्याने तेथेच राहावे म्हणून मैनाकिनी स्वतः जातीने गोरक्षाची राहण्याची, खाण्यापिण्याची, निजण्या बैसण्याची व्यवस्था बघत होती. आपला मुलगा मीननाथ याच्यापेक्षा गोरक्षावरती अधिक माया करीत होती. त्याचे मातेप्रमाणे कोड कौतुक करून त्याला गोडी लावण्याचा प्रयत्न करीत असे. परंतु इतका सुखाचा महापूर असताना गोरक्षाचे मन तेथे रमत नव्हते. हे सर्व सुखोपभोग योगधर्मातील अडथळे आहेत. मच्छिंद्र आणि तो एकांतात असले की तो म्हणे, हे योगी राजा, सर्व त्रैलोक्यात तुम्ही वंदनीय प्रतापी आहात. त्रैलोक्यात तुमची महती अनेक जण गातात. नाथपंथाच्या दृष्टीने तुमचे स्त्री राज्यात राहणे अगदी अयोग्य आहे. 21 स्वर्गातील लोक ज्याच्या चरणरजाची अपेक्षा करतात त्यांनी विषय सुखात असे तल्लीन होऊन सामान्यसारखे भोग लालसा यांचे जीवन जगणे अगदी लांछनास्पद आहे. आपण कोण, कोणते कार्य करण्यासाठी आपण अवतार घेतला आणि कशा प्रकारे जीवन व्यतीत करतो याचे भान ठेवा. नाथपंथाची कीर्ती पताका तुमच्या आचरणाने कलंकित होता कामा नये. ही दिव्यत्वाने निकलंकतेने नित्य डौलाने फडकत राहावी असे तुम्हाला वाटत असेल तर नाथपंथातील मार्गदर्शक म्हणून असणाऱ्याचे आचरण आदर्श नीतिमान असले पाहिजे. आपल्यासारख्यांनी धर्माचरण सोडून स्वैराचाराने जगणे अवलंबिले तर सर्व सामान्य मनुष्य तुमचे उदाहरण डोळ्यासमोर ठेवून धाडसीपणाने दुराचार करतील. अशा संसार पाशात अडकून राहिल्याने कमीपणा येतो. कोणतेही बंधन नसले म्हणजे काळावरही मात करता येते. अशा लौकिक सुखाची आसक्ती टाकून विरक्त व्हा. त्या सुखाची शाश्वती नसते. निवृत्तीमध्ये खरेच समाधान, शांती असते. विषय सुखाच्या आसक्तीमध्ये वासना, क्रोध, मद, मोह, मत्सर उत्पन्न होतात. ते जीवाला होणाऱ्या यातनांचे मूळ आहे. आपल्या कृपेने मी सर्व पाशातून मुक्त झालो. आपणच मला भाग्यवान केलेत.
आपली अवस्था पाहून मला अत्यंत यातना होतात. कधी आपण या भ्रमित मोहजाळातून मुक्त होऊन विरक्तीचे सुख जीवन व्यतीत कराल असे मला झाले आहे. अशा प्रकारे गोरक्षाने आपल्या गुरुला वारंवार विनविले. मुळातच वैराग्य संपन्न असणाऱ्या मच्छिंद्राला काही काळ नाईलाजाने किंवा भ्रमामुळे संसारी सामान्य माणसाप्रमाणे विषयी बनविले होते. परंतु गोरक्षाच्या सततच्या जागृत करणाऱ्या भाषणामुळे त्याच्या मनावरचे भ्रमाचे आवरण नाहीसे झाले. त्याला गोरक्षाचे बोलणे योग्य आणि हिताचे आहे असे वाटू लागले. तो म्हणाला, प्रिय शिष्या गोरक्षा, तुझे म्हणणे बरोबर आहे. आता येथे मायापाशात गुंतून न राहता मी स्त्री राज्याचा त्याग करून तुझ्या संगतीने आपल्या देशात येतो, याचे तुला मी वचन देतो. तू काळजी करू नकोस. मच्छिंद्राच्या बोलण्यामुळे गोरक्षाला समाधान वाटले. त्या रात्री मच्छिंद्र मैनाकिनीला म्हणाला, प्रिये, गोरक्ष मला येथून घेऊन जाणार हे आता जवळजवळ निश्चित आहे. परंतु तुला सोडून जाण्याचे माझ्या जीवावर आले आहे. परंतु माझा नाईलाज होतो आहे. यावर राणी मैनाकिनी म्हणाली, स्वामी, तुम्ही जर येथून गेला नाहीत तर गोरक्ष तुम्हाला कसा नेईल? मच्छिंद्र म्हणाला, मी तुझ्याबरोबर येतो असे मी त्याला वचन देऊन बसलो आहे. त्याच्याशी संवाद करताना त्याच्या विवेक वैराग्यपर गोष्टी ऐकून माझ्या मनात विरक्ती निर्माण झाली. आता त्याला दिलेले वचन कसे मोडू? एकीकडे तुझी सेवा भक्ती, दुसरीकडे गोरक्षाला दिलेले वचन, अशा द्विधा मनस्थितीत मी सापडलो. त्यामुळे मी संभ्रमित झालो. आता तूच यातून मार्ग काढ आणि गोरक्षाला कौशल्याने गुंतवून टाक. यावर मैनाकिनी म्हणाली, मी सर्व प्रकारांनी प्रयत्न केले, परंतु त्या प्रयत्नांना यश आले नाही. त्याच्या दृढ वैराग्यापुढे मी हात टेकले, परंतु तुमच्यासाठी पुन्हा प्रयत्न करते. दुसऱ्या दिवशी गोरक्षाने मैनावतीला म्हटले, माते, तीर्थयात्रेला जावे असे मला वाटते. सोबत मच्छिंद्रनाथांनाही न्यावे असे माझ्या मनात आहे. हे ऐकून मैनाकिनीला धस्स झाले. ती म्हणाली, मुला, असा भलता विचार मनात आणू सुद्धा नकोस. तुला मी माझा थोरला मुलगा समजते. या ऐश्वर्याचा, राज्याचा तू एकमेव स्वामी आहेस. तुलाच ह्या राज्याचा कारभार सांभाळायचा आहे. आम्ही वयोवृद्ध झाल्यावर आमचा तू आधार आहेस. तुझ्या धाकट्या भावाचे कोडकौतुक तुझ्याशिवाय कोण करणार? त्याचे तुला सहकार्य आहेच. तू अशा प्रकारे आमचा त्याग केलास तर आमच्या हाल अपेष्टांना अंत राहणार नाही. तीर्थयात्रेला जाण्याचा तुझा हट्टच असेल तर त्यापूर्वी आम्हाला मृत्यू दे आणि खुशाल जा.
अशा प्रकारे जी आर्जवी लाघवी भाषेत बोलत होती, जेणेकरून गोरक्षाला दया यावी. परंतु तिच्या बोलण्याचा गोरक्षावर काहीही परिणाम झाला नाही. तो म्हणाला, माते, तुझ्या राज्य वैभवाचा, संपत्ती सुखाचा मला मुळीच लोभ नाही. ते तुझे तुला लाभदायी असो. त्रैलोक्याच्या राजाची आम्हाला इच्छा नाही. तिथे तुझे हे स्त्री राज्य क्षुल्लक आहे. मी जाणार यामध्ये बदल होणार नाही. तू अडथळा आणू नकोस. तीर्थक्षेत्री जाऊन सत्कर्त्याचे आचरण करून सुख संपत्ती ऐश्वर्याचा आनंद उपभोगू. आम्ही योगी आहोत. आम्हाला खरा आनंद, सुख, ईश्वर चिंतन, ध्यान, तप, तीर्थयात्रा यामध्ये वाटतो. मैनाकिनीने पुष्कळ समजावले, परंतु गोरक्षाच्या निर्णयामध्ये बदल झाला नाही. शेवटी गोरक्षाला लग्नबंधनात अडकवावे म्हणजे कदाचित यश येईल या हेतूने ती म्हणाली, तू तीर्थयात्रेला अवश्य जा, त्याला माझा विरोध नाही, परंतु माझ्यासाठी किमान एक वर्ष तरी तू राहावेस. त्यावेळी तिचा आग्रही परंतु दीनवाणा स्वर ऐकून गोरक्षाला तिला नाही म्हणणे प्रशस्त आणि योग्य वाटेना. तो निरुपाय होऊन म्हणाला, ठीक आहे, मला इथे येऊन 6 महिने काळ झालाच आहे. तुझ्या समाधानासाठी आणखी 6 महिने राहतो. त्यानंतर मात्र तू आम्हाला आनंदाने मच्छिंद्रनाथासह तीर्थयात्रेला जाण्याची परवानगी दिली पाहिजे. एवढेच नव्हे तर त्यानंतर कोणत्या दिवशी आम्हाला निरोप देणार ते सुद्धा सांग, म्हणजे तयारीच्या दृष्टीने बरे होईल. यावर मैनाकिनी म्हणाली, चैत्र शुद्ध पाडव्याला दुपारचे जेवण झाल्यावर मी तुम्हाला निरोप देईन. गोरक्षाने ते म्हणणे मान्य केले व तो स्वस्थ राहिला. काही दिवसानंतर मैनाकिनीने गोरक्षाला आपल्याकडे बोलावून घेतले, प्रेमाने जवळ बसवून घेतले व त्याला गोड शब्दात हळुवारपणे म्हणाली, बाळा, माझ्या मनात तुझे अतिसुंदर मुलगी बघून लग्न करून द्यावे, लग्न सोहळा अतिशय थाटामाटाने करावा अशी मला हौस वाटते. तुझे लग्न झाल्यावर तुम्ही तीर्थयात्रेहून परत येईपर्यंत माझे दिवस सुनेबरोबर गप्पा गोष्टी करीत आनंदाने मजेत जातील. तिच्या ओढीने तूही लवकर परत येशील. अशा रीतीने गोरक्षाने गुंतून पडावे म्हणून तिने खूप प्रयत्न केले. गोरक्षाने तिचे म्हणणे शांतपणे ऐकून घेतले व तो म्हणाला, माते, गुरुकृपेने माझे लग्न यापूर्वीच झाले आहे. कर्णमुद्रिका या 2 बायकांचा मी पती आहे. हे ऐकून मैनाकिनी गप्प बसली. ती हिरमुसली, पण स्वस्थ बसली नाही.
एके दिवशी रात्री एका सुंदर परंतु बुद्धिमान मुलीची निवड करून तिला पूर्ण शृंगार करून सारीपाट खेळण्याचा तिने हट्ट करावा या निमित्ताने तिला गोरक्षाकडे पाठविले. गोरक्ष तिच्या आग्रहासाठी सारीपाट खेळायला बसला. खेळता खेळता त्या मुलीने गोड लाघवी भाषण, मधुर हास्य, चोरटे नेत्र कटाक्ष, प्रेमभावना उद्दीपित करणारे मुद्राभिनयन करून गोरक्षाला आपल्या प्रेमपाशात बद्ध करण्याचा तिने खूप प्रयत्न केला. परंतु गोरक्षाचा संयम ढळला नाही. त्याने कसलाही प्रतिसाद दिला नाही. हताश होऊन ती मैनाकिनीकडे परत आली. अशा प्रकारे मैनाकिनीचे सर्व प्रयत्न विफल करून गोरक्ष सर्व भोग विलास, सत्ता संपत्ती, वैषयिक सुख यांच्यापासून अलिप्त होता तो तसाच राहिला. त्याच्या वैराग्य संपन्नतेपुढे लौकिक सुखे क्षुद्र ठरली. जसजसा चैत्र पाडव्याचा दिवस जवळ येऊ लागला तसतशी मैनाकिनी मच्छिंद्राच्या विरहाच्या कल्पनेने तळमळत होती. मीननाथाला पोटाशी धरून रडत बसे. इतर मैत्रिणी तिला धीर देत, पण मैनाकिनीचा आता धीर सुटत होता. चैत्र शुद्ध प्रतिपदेच्या दिवशी गोरक्ष शिंगी, फावडी, कुबडी वगैरे साहित्य घेऊन तयार झाला. मच्छिंद्रनाथाला नमस्कार केला व निघण्याची घाई करू लागला. मैनाकिनीला रडू आवरेना. ती शोकाकुल झाली. तिने गोरक्षाला सणाचे भोजन करून जा म्हणून विनंती केली. त्याप्रमाणे गोरक्ष आणि मच्छिंद्र जेवायला बसले. त्यांच्या जेवणानंतर मैनाकिनी म्हणाली, मीननाथाला तुम्ही बरोबर नेणार का? कारण तुम्ही नसताना तो इथे राहिला तर मारुतीच्या भुभुक्कारापासून तो सुरक्षित राहणार नाही. तुम्ही आतापर्यंत इथे होता म्हणून तो सुरक्षित राहिला. दुसरे कारण असे की उपरीचर वसूंनी मला शाप दिला होता, त्यांचा कालावधी संपत आला आहे. तुम्ही इथून गेल्यानंतर मी शापमुक्त होणार आणि स्वर्गलोकी जाणार. पण मनुष्य देह असल्यामुळे मीननाथाला स्वर्गात प्रवेश मिळणार नाही. तेव्हा तुम्ही नाही आणि मीही नाही. आपल्या पश्चात त्याचे संरक्षण, लालन पालन कोण करणार? म्हणून माझे मत आहे की तुम्ही त्याला बरोबर न्यावे. मैनाकिनीच्या विचाराप्रमाणे मीननाथाला बरोबर घ्यावे असे मच्छिंद्रनाथाने ठरविले. त्याप्रमाणे भोजनानंतर ते तिघे निघाले. मीननाथ, मच्छिंद्रनाथ यांची ताटातूट होणार, पुन्हा कधीही ते दिसणार नाही या विचाराने मैनावतीला दुःख आवरेना. ती आक्रोश करून रडू लागली. इतर स्त्रियांनी तिची अवस्था पाहून गोरक्षाला घेरून त्याच्या भोवती गोलाकार कडे केले. त्याला अडवीत त्यांनी राजवैभव, स्त्री संपत्ती, सुखाचे वर्णन करू लागल्या.
मच्छिंद्रनाथाला नेऊ नको म्हणून आर्जवू लागल्या, परंतु त्या सर्वांचा तुच्छ शब्दात तिरस्कार करून गोरक्षाने मीननाथाला खांद्यावर घेतले व श्री गुरु मच्छिंद्रनाथाच्या हाताला धरून राजवाड्याच्या बाहेर पाऊल टाकले. निरोप देता देता गोरक्षाचे लक्ष नाही असे पाहून मैनाकिनीने सोन्याची वीट मच्छिंद्रांच्या झोळीत टाकली. मग सर्व मंडळी निरोप देण्यासाठी गावाच्या वेशीद्वारा पर्यंत गेली. मैनाकिनीने मच्छिंद्राच्या चरणांना स्पर्श करून त्यांचा आशीर्वाद घेतला. गोरक्षाला प्रेम भराने पोटाशी धरले व म्हणाली, मुला, तू अतिशय सदाचारी, संयमी, कर्तव्य तत्पर, प्रेमळ, गुरुवर श्रद्धा, स्नेह असणारा आहेस, हे मी आतापर्यंतच्या अनेक प्रसंगातून ओळखले आहे. तरी सुद्धा सांगते, मच्छिंद्रनाथ व मीननाथ यांची काळजी घे. माझा तुझ्यावर विश्वास आहे. मी पुन्हा पुन्हा विलाप करून रडत होती. गोरक्ष सावधपणे या माया प्रेम उतू जाणाऱ्या प्रसंगामुळे मच्छिंद्रनाथ मोहित होणार नाही याची काळजी घेत होता. डोंगर ओलांडून ते तिघे दृष्टीआड होताच मैनावती आक्रोश करून रडू लागली. तिच्या मैत्रिणी दासी तिला समजावू लागल्या, परंतु ती आपले दुःख आवरू शकेना. तेवढ्यात उपरीचर वसू तेथे आले. त्यांनी मैनावतीला राजवाड्यात नेले व तिला समजावीत ते म्हणाले, घडलेल्या गोष्टीबद्दल दुःख खंत करू नकोस, असा अनेक प्रकारे तिला उपदेश केला. अशा प्रकारे मारुतीला दिलेले वचन पाळून मच्छिंद्राच्या वैराग्य संपन्नतेवर विषयांधतेचा कलंक लागला, परंतु गोरक्षाने जीवापाड प्रयत्न करून मच्छिंद्रनाथाला त्यातून मुक्त केले. मच्छिंद्रनाथापेक्षा गोरक्ष सर्वश्रेष्ठ ठरला. अध्याय 21वा समाप्त.